तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमार्फत जी माहिती घेणार आहोत तर ती म्हणजे एकंदरीत आपल्या कापूस पिकावरती आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा राहतो, जे की आपलं तण म्हणजेच गवताचा नियंत्रण करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे तणनाशक कापूस पिकावरती वापरत असतो. परंतु या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला योग्य तेच तणनाशक शिफारस करणारे, जेणेकरून तुमच्या कापूस पिकातलं वेगवेगळ्या तणांचं नियंत्रण तिथं शंभर टक्के झालं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आता आपण तणनाशकाचा विचार जर केला, कोणत्याही पिकामध्ये आपण दोन प्रकारचे तणनाशक वापरू शकतो. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं ते पीक उगण्याच्या अगोदर आपण काही तणनाशक वापरू शकतो आणि दुसरं आपलं ते पी पीक उगल्यानंतर वीस पंचवीस दिवसाचं झाल्यानंतर आपण काही प्रकारचे तणनाशकं त्याच्यामध्ये वापरू शकतो. तर आता आपण सुरुवातीला पाहूया की जे आपलं पीक आहे तर ते उगण्याच्या अगोदर आपण कोणत्या प्रकारचे तणनाशक वापरायला पाहिजे, ज्याला आपण प्री इमर्जन्स हर्बिसाईड म्हणतो. म्हणजे आपलं कापूस लावल्यानंतर ते उगण्याच्या अगोदरच आपल्याला म्हणजे कापूस लावल्या लावल्या अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्याला एक तणनाशक वापरायचं आहे. तर त्याचं नाव आहे शेतकरी मित्रांनो पेंडामिथलिन तीस टक्के हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही तणनाशक तिथे वापरू शकता. आता हे घटक असलेलं जे धानुका इंडस्ट्रीचं धानुटॉप नावाने येतं किंवा शेतकरी मित्रांनो जे बी एस एफ कंपनीचं स्टम्प्स नावाने येतं, तर असे वेगवेगळ्या कंपन्यांचे भरपूर म्हणजे जवळपास सर्वच कंपन्यांचे हा घटक असलेलं तणनाशक उपलब्ध आहेत. तरच तुम्ही तुमची कापूस लाव लावल्या लावल्या अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्याला या तणनाशकाचा वापर करायचा आहे किंवा लागवडीच्या अगोदरसुद्धा तुम्ही या तणनाशकाचा डायरेक्ट ढेकळावरती सुद्धा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये या तणनाशकाचा वापर कराय करायचा असेल तर तुम्हाला याचं प्रमाण प्रति एकरासाठी जवळपास एक ते सव्वा लिटरच्या आसपास वापरायचं आहे. म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला एक लिटर स्टम्प्स किंवा धानुटॉप किंवा पेंडामिथलिन तीस टक्के हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही तणनाशक तिथं वापरायचं आहे. आणि त्यातली त्यात प्रति वीस लिटरच्या पंपाचा जर विचार केला तर वीस लिटरच्या पंपसाठी आपल्याला बऱ्यापैकी शंभर मिली या तणनाशकाचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हे होतं प्री इमर्जन्स तणनाशक, अठ्ठेचाळीस तासाच्या आसपास आपण या तणनाशकाचा वापर करू शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, आता तुमचं तणनाशक मारायचं राहून गेलं असेल, बऱ्यापैकी तुमचा कापूस वीस पंचवीस दिवसाचा होतो, तर अशा टायमाला आपल्याला एक तणनाशक वापरायचं आहे आणि अशा टायमाचं तणनाशकसुद्धा उपलब्ध आहे. तर ते म्हणजे शेतकरी मित्रांनो गोदरेज कंपनीचं जे hitweed max जे hitweed max नावाचं जे तणनाशक येतं शेतकरी मित्रांनो, तर या तणनाशकाचा आपल्याला पंचवीस दिवसाच्या आसपास वीस दिवसाच्या आसपास तण नियंत्रण करण्यासाठी वापर करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, या तणनाशकाच्या प्रमाणाचा जर विचार केला तर याचं प्रमाण आपल्याला प्रति एकरासाठी साडेचारशे मिली वापरायचं आहे. दोनशे लिटर पाण्यासाठी साडेचारशे मिली म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो वीस लिटरचा पंप असेल तर आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिलीच्या आसपास या तणनाशकाचा तिथं फवारणीमधून वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत तुम्ही अशा प्रकारे तुमच्या कापूस पिकावरती जर वेगवेगळ्या प्रकारच्या तणनाशकाचा जर वापर केला तर निश्चितच तुमच्या कापूस पिकातील तण नियंत्रण शंभर टक्के तिथं होणार आहे आणि एकंदरीत जे तणामुळं तुमच्या कापसाचं जिथं नुकसान होत राहतं तर ते शंभर टक्के नुकसान तिथं होणार नाही आणि एकंदरीत तुम्हाला जास्तीत जास्त तिथं फायदा होईल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तरच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हाच व्हिडिओ इतर जे आपले शेतकरी मित्र असतात तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.